नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशी एक भजन. टाळविना वाजता वाजता मृदंग, टाळविना वाजता वाजता मृदंग, रंगला भजनात पांडुरंग, रंगला भजनात पांडुरंग. भक्तीचा भुकेला असे श्रीहरी तो, भक्तीचा भुकेला असे तो श्रीहरी तो, भक्तांच्या घरी तो कामे करीतो, भक्तांच्या घरी तो कामे करीतो. दळण दळिले जनाबाई संग, दळण दळिले जनाबाई संग, रंगला भजनात पांडुरंग, रंगला भजनात पांडुरंग. टाळविना वाजता वाजता मृदंग, टाळविना वाजता वाजता मृदंग, रंगला भजनात पांडुरंग, रंगला भजनात पांडुरंग. तुडविली माती गोऱ्या कुंभाराची, तुडविली माती गोऱ्या कुंभाराची, मिटवली भ्रांती नरहरी सोनाराची, मिटवली भ्रांती नरहरी सोनाराची. जाणून तयाचे अंतरंग, जाणून तयाचे अंतरंग, रंगला भजनात पांडुरंग, रंगला भजनात पांडुरंग. भक्ताची या व्याधी तो भगवंत राजी, भक्ताची या व्याधी तो भगवंत राजी, संत सावत्याची तोडू लागे भाजी, संत सावत्याची तोडू लागे भाजी. तुकोबाचे तारिले अभंग, तुकोबाचे तारिले अभंग, रंगला भजनात पांडुरंग, रंगला भजनात पांडुरंग. टाळविना वाजता वाजता मृदंग, टाळविना वाजता वाजता मृदंग, रंगला भजनात पांडुरंग, रंगला भजनात पांडुरंग. पुंडलिका भेटी आला जगजेठी, पुंडलिका भेटी आला जगजेठी, उभा विटेवर चंद्रभागेच्या काठी, उभा विटेवर चंद्रभागेच्या काठी. सोपानास दास देई ससंग, सोपानदास देई ससंग. रंगला भजनात पांडुरंग, रंगला भजनात पांडुरंग. टाळविना वाजता वाजता मृदंग, टाळविना वाजता वाजता मृदंग. रंगला भजनात पांडुरंग, रंगला भजनात पांडुरंग.